शुभमंगल
सावधान. आज आमच्याकडे तुळशींची लग्न आहेत. तुळस बघ कशी डेकोरेशन केले आणि इथे नवरा नवरी बसवली. ही नवरी आहे, हा नवरा आहे. रांगोळ्या वगैरे काढल्यात. तिकडे पण आहे, अजून दाखवते. तिकडे तिकडे रांगोळ्या करताय, तिकडे लाइटिंग लागले. हे बघा, इथे पण काढले रांगोळी. तुळस कशी सजवले. ही नवरी नवरा बसवली आहे. खुशीच्या इथे पण आहे. लाइटिंग बिटिंग चालू केले.
कुरकुर काय वाटतं हे तर मी काढली ती वाटोला लावतोय.
खुशीची पण तुळस होते. आणि तुम्ही काय करवल्या? हा हा एक वराडी तो कशाला करतोय डिझाईन?
दीदी सांगितलं नाही येतो.
तुळशीची डिझाईन काढते काय? काढ. आणि इकडे एक माणूस बॅटरी पकडायला.
आणि दोन दोन करवल्या बघायला.
दोन कर. हा वराडी आहे. किती वाजता लग्न आहे?
10 वाजता.
नवरा नवरी झाली
करताय.
होते काय? <laughs> लग्नाची गाणी पण लागली. तुळशींच्या लग्नाची तयारी आणि लाईटच गेली. आता लाईट होती, लगेच लाईटच गेली. आता काळोखात रांगोळी वगैरे काढतायत बिचाऱ्या पोरी. करा आता पटापट, लाईट गेली.
ठीक आहे.
चांगला तोरण लागलेला, गाणी पण लागलेली. आणि आता ही लाड, ही बघा कोण आहे.
लाईट गेली.
आ? ओ, तिची बांगडी अडकली.
जा, रांगोळी झाली करून. अजून यांची नवरा नवरी ठेवायची बाकी आहे.
थांब खोलता.
कुठं भारी
तुमचं अजून मंगळसूत्र नाही झालंय?
नाही, आम्ही उशिरा, आम्ही शेतावरून आलो ना आता, त्याच्यामुळे
हा नवरीचा काय करत होतात? हा, तुमची सोनाराने ऑर्डर नाही घेतली वाटतं ना?
नाही. आता मला कसं दिसणार आहे तो बघते आधी. दिसला
हा, दिसला दिसला. करा मंगळसूत्र करा. नवरा नवरी झाली?
नवरा नवरी गाणी लावले आता.
हा, इकडं आहे यांची नवरा नवरी.
हे नाचा बोलून व्हिडिओ करताय.
<laughs>
ए दादू इकडंच घे ना तिला. हे आमची मुलं,
नाचतायत
लग्न आहे तुळशीचं ना.
म्हणून त्यांना खुशी झाली आहे. इकडे खुशी झाली आहे त्यांना.
ही मुंबईशी आली काल
कधी आलीस?
रात्री.
तेव्हाच चमकतेस. पोरं खुश आहेत, तुळशींचे लग्न आहेत तर.
ए पोरं खाली उतर. हो माझ्या पोरीची मेहंदी कुणी काढा बाय?
वा मस्त दिसते.
लवकर. फणस कुठे मला दाखवा दी. फणस, हा फणस, हा बघू दे केवढा मोठा फणस. खा खा. वहिनी कुठे आहे? वहिनी कुठे आहे? आई कुठे आहे? आई, दादा कुठे? दादा आणि दीदी, खुशी दीदी.
मेहंदी दाखव मेहंदी.
मेहंदी कुठे आहे बाय? ही बघ, कुणीच नाही गो काढला बिचारी. ए दोन टिपक काढ ग खुशी.
यांची पण नवरा नवरी ठेवून झाली. लग्नाची तयारी होते.
तांदूळ आधी बत्ती लावू दे.
तांदूळ वाटप चालू आहे. बघू द्या ग.
खुशी बाय आण. कुठे गेली?
येते नाही.
आणला तेलवाली पण यायला लावू.
फटाके पण इकडे तयारी झाली आहे फटाक्यांची.
तेल दे बाय.
पाऊस बिऊस जोरात आहेत.
समीरचा एस. ओहो, हार्ट बीट.
स्वराचा पण इथं काढायचं.
नाही तर काय सावधान.
बार लावा.
खालू बाजी नको.
इथं कुठे बाबा?
अरे
बँजो पार्टी. हे साठ लावतोय.
बेंचू पाठी लाव.
धड तगड तगड तगड.
चला तिथं आता लग्नाला.
वा.
हो, गाणं लावा.
हे आमच्यासाठी प्रसाद. आता त्यांच्या इथं काय भेटेल काय माहिती.
गाणं लावा परत.
मग कधी आणणार? आणणार कधी?
जुगाड बघा मंगळाष्टकांचा मोबाईल वरती.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामेणाञ्जन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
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 ए, बार वाजला. हा, बघ इकडे वाजू दे. दादू. हा, ए, बार लाव दीदी.
लागलं बाई दोघांचं एकदाच लग्न.
खालू बाजा.
पप्पाचा दिस लावा.
शपथ. चला आता या साईडला.
सावधान.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थैवरं लेण्याद्रीं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल सावधान, शुभमंगल
सावधान.
काय?
प्रसाद जसे काय जेवायला बसलेत.
मोठ्याची प्रसाद आणलेली संपली हा लग्नाची.
बरं झालं.
बोलाय नको उद्या आमचं पार्सल ठेवलं.
ठेवले काजूगोळे म्हणून ठेवून गेली, सुत्तर बेणी म्हणून खाऊन गेल्या. झालं तुळशींचं लग्न.
तिला विचार. ए, चल. थांबा, आली इथं एक लावता येत आहे.
गोल फरवी लावते फुलं. काय तिला बोल. मला दे, मला दे.
हे अडी तिला द्यायला द्यायचा तर ए दे.
उसका वाटत.
नाही तर काय.
कुठं? बोलू नको.
इकडे इकडेच नको गाड्यांना जा, इकडे इकडेच लाव. नाही, इकडे लाव, इकडे लाव ना ते तिकडे तिकडे जा तिकडं. काट्यानं तिकडे जा गाडी इकडे.
नाही तिथे मी एवढी पण नाही फिरत. बाबा बाबा बाबा.
इकडे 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 आपलं तिकडे लाव.
आता का घाबरलीस?
नको गाडी इकडे घुसल.
नाही घुसणार.
घुसल, इकडे लाव. तिकडे लाव, तिकडे लाव. मला बिया वाटतं.
नाही गे.
तिकडे तिकडे लाव, तिकडे लाव, तिकडे लाव.
अगं मला फटाके.